आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनले कापसाले हमी भाव देऊन सुद्धा आपल्याला हमी भाव मिळून नाही राहिला. अर्ध सोयाबीन येलो मोजाकनं गेलं, सोयाबीन कापूस पावसानं गेला, पण त्या शेतकऱ्याच्या मालाले भाव भेटले पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, याच्यासाठी हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आंदोलन तर चार महिन्यापासून बच्चू भाऊ लढून राहिले. आता अटीतटीचा सामना आला आहे. देवेंद्र फडणवीसले आपण जसं रस्त्यावर आहे त्याला रस्त्यावर आणल्याशिवाय ठेवू नाही, म्हणून उद्या सकाळी आठ वाजता सर्व शेतकरी बांधवांनी, या शेतकऱ्याच्या मुलांना मी विनंती करतो की ज्यांच्याकडे बाईक आहे त्यांनी बाईक घेऊन, ज्यांच्याकडे जी व्यवस्था आहे ती व्यवस्था घेऊन इथं याचं, इथून आपल्याला वर्धा मार्ग पवनार, ठीक आहे, त्याच्यानंतर सेलू, आपण केळझर मार्ग नागपूरला जाणार आहे. तर सकाळी सर्वांनी मी विनंती करतो आठ वाजता तुम्ही इथं या, सभा होईल, पत्रकार परिषद होईल आणि त्याच्यानंतर आपण इथून सर्वजण एकत्र निघणार आहे. शेतकऱ्याची संख्या त्याला दिसली पाहिजे, त्याला शेतकऱ्याची अवकात एक वेळा दाखवून द्यायची आहे का या महाराष्ट्रातला शेतकरी, या विदर्भातला शेतकरी जर अवकातीवर आला तर का करू शकते. म्हणून बच्चू भाऊच्या सोबत राहा आणि सर्वांनी एकत्रपणे आपण आता लढूया. बच्चू भाऊने जे आंदोलन पुकारलं आहे का त्यानं ज्या लंबाल्या गोष्टी केल्या, आम्ही शेतकऱ्याचं अमकं करू ढमकं करू, सोयाबीनले सहा हजाराच्या वर भाव देऊ, आम्ही साले पाच हजार तीनशे आहे तो आम्हाला आमचा तर द्या, ठीक आहे, आमचं सोयाबीन चार हजाराच्या घरातही चाललं नाही आणि पिकलंही नाही. म्हणून हे आंदोलन तुमच्या आमच्यासाठी आहे, केवळ बच्चू भाऊसाठी नाही, बच्चू भाऊ तुमच्यासाठी लढत आहे. म्हणून बच्चू भाऊच्या सोबत सर्वांनी एकत्र असलं पाहिजे. उद्या सकाळी आठ वाजता आपल्याला इथं जमायचं आहे. ज्यांना ज्यांना जमते त्यांनी त्यांनी रस्त्यावर आपापल्या परीनं या यात्रेचं स्वागत करायचं आहे. ही शेतकऱ्याच्या हितासाठी आणि रक्षणासाठी यात्रा आहे. असं जर आपण एकत्र राहिलो तर हे सरकार कोणतंही सरकार राहो, केंद्राचं राहो का राज्याचं राहो, यायले आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय, यायले रस्त्यावर आणल्याशिवाय ठेवू नाही. म्हणून उद्या सकाळी सर्वांनी एकत्रपणे यायचं आहे. मी नारा देतो, तुम्ही माझ्या मागून आवाज देता, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की शेतकऱ्याचा सात बारा
जय किसान, जय किसान, जय, जय. कोरा कोरा
शेतकऱ्याचा सात बारा
कोरा झालाच पाहिजे,
शेतकऱ्याच्या मालाले भाव शेतकऱ्याच्या मालाले भाव जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की धन्यवाद.
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे. जय किसान, जय किसान, जय, जय.
सकाळी सर्वांनी लवकरात लवकर यावी ही विनंती करतो. जेवणाची सर्वांसाठी सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था खालती केली आहे, खालच्या मंदिराच्या हॉलमध्ये केलेली आहे. फक्त एका वेळेस कुणीही गर्दी करू नका आणि शिस्तबद्ध पद्धतीनं आपल्याला जेवण करायचं आहे. ज्यांना जेवण करायचं आहे आणि जे लोक बच्चूभाऊ.